आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपले ध्येय साध्य करण्यासाठी काय करावे व नाही म्हणायला का शिकावे. निश्चित केलेले ध्येय साध्य होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावे लागतात. पण स्फूर्तीने, इन्स्पिरेशनने यश मिळत नाही. त्याला पर्स्पिरेशनची, परिश्रमाची जोड द्यावीच लागते. प्लॅनिंग करावेच लागते. कोणत्याही मोठ्या ध्येयाचे छोटे छोटे टप्पे ठरवले तर प्लॅनिंग करणे सोपे जाते. हजारो मैलांची पदयात्रा एक एक पाऊल टाकतच पुढे होते. हजार मैलांचे अंतर एकदम तुटत नाही, एकेका फुटाने कमी होते. ते कमी होण्यासाठी घाम गाळावाच लागतो. हा घाम कधी गाळायचा, चालायचे कधी, विश्रांती कुठे घ्यायची, किती वेळ घ्यायची याचे नियोजन केले की पदयात्रेतील त्रास थोडासा कमी होतो. ध्येयाच्या दिशेने प्रवास चालू राहतो. या प्रवासात काही वेळा आकस्मिक अडचणी येऊ शकतात. अशा वेळी ठरवलेला रस्ता काही काळ बदलावा लागतो. डायव्हर्जन्सने जावे लागते. वेळ जास्त लागतो. प्लॅनिंगमध्ये लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी ठेवावी लागते. मात्र आपले ध्येय काय आहे, आपल्याला कोणत्या दिशेने जायचे आहे हे विसरून चालत नाही. चिकाटीने पुन्हा प्रयत्न चालू ठेवावे लागतात. लवचिकता आणि चिकाटी यांचा सुरेल संगमच यशासाठी आवश्यक असतो. तरच ध्येय साध्य होते. आपले ध्येय साध्य करण्यासाठी कोणते वेगवेगळे पर्याय आहेत याचा विचार करून फ्लो चार्ट बनवता येतो. एकाच वेळी कोणते कोणते पर्याय वापरणे शक्य आहे हे ठरवता येते. कोणते पर्याय एकमेकाला पूरक होतील, सपोर्टिंग होतील, ध्येयाकडे जाणारी गती वाढवतील याचा अंदाज बांधावा लागतो. अनेक पर्यायांचा विचार करताना प्रयत्नांचा फोकस हरवणार नाही याची काळजी घ्यावी लागते. वाटेत अनेक आकर्षणे असतात, त्यांच्याकडे प्रयत्नांची दिशा बदलते, एनर्जी वाया जाते, वेळ कमी पडतो हे ओळखून त्या आकर्षणांना नकार द्यावा लागतो. नाही म्हणावं लागतं. नाही म्हणायला शिकावं लागतं. यशाच्या वाटेत अनेक मोहाचे क्षण येतात. त्या क्षणांना सावरून पुढे जावं लागतं. नाही म्हणायला शिकावं लागतं. ज्या व्यक्तीला नाही म्हणायची कला जमते तो व्यक्ती आयुष्यात कुठेच नडून राहत नाही. आपले ध्येय साध्य करण्यासाठी काय गरजेचे आहे हे त्याला नक्कीच समजते. म्हणून जिथे आपल्याला नाही म्हणायचे आहे तिथे आपण नाहीच म्हटले पाहिजे. तरच आपण आयुष्यामध्ये जे साध्य करायला ठरवलं आहे ते आपण नक्कीच साध्य करू शकतो. आयुष्यात येणाऱ्या, आपल्या यशामध्ये येणाऱ्या अनेक अडथळ्यांना सामोरे जाताना, अनेक मोहाच्या क्षणांना बळी पडताना फक्त एकदा विचार करा की आपण आपले 100% दिले आहेत का व आपण स्वतःशी किती प्रामाणिक आहोत.